नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. नाशिक जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे धरणांचा पाणीस्तर झपाट्याने वाढला असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. कळवण तालुक्यातल्या चनकापूर येथे काल रात्री 9 वाजता धरणातील साठा हा 96 टक्क्यावर पोहोचला असून 15,858 क्युसेक्स पाणी हे गिरणा नदीत विसर्ग करण्यात आले आहे. पावसाची संततधार कायम असल्याने पुढील तासांमध्ये विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवावा लागू शकतो, अशी माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे. नदीकाठच्या नागरिकांनी तातडीनं सावधगिरी बाळगावी, पशुधन व शेती साहित्य सुरक्षित स्थळी हलवावे असे आवाहन करण्यात आले आहे. याच दरम्यान ठेंगोडा ग्रामपंचायतीकडूनही नागरिकांना रेड अलर्टचा इशारा देण्यात आलाय. लोणेर ठेंगोडा परिसरात मुसळधार पावसाचा तडाखा बसला असून हवामान खात्याने आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलाय. नदी नाले धरणाजवळ न जाणे, पडक्या घरात न राहणे, वीज उपकरणे बंद ठेवणे, लांबचा प्रवास टाळणे यासह शेतकरी बांधवांनी जनावरे, धान्य, कांदा सुरक्षित ठिकाणी ठेवावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे. प्रखर न्यूजसाठी नयन शिवदे, ठेंगोडा.